उद्या आहे मकर संक्रांत, त्यासाठी आज मी बनवलेले तिळगुळ व शेंगदाण्याच्या पुऱ्या. त्यासाठी आपण सर्वप्रथम शेंगदाणे व तीळ चांगले भाजून घ्यायचे. तीळ व शेंगदाणे भाजून घ्यायचे, चांगले थंड होऊन द्यायचे. त्यात गूळ टाकायचे किसून. आपले थंड झाले चांगले. आता आपण त्यात गूळ टाकायचे, जायफळ व वेलची पूड टाकायची. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जायफळ व वेलची पूड आता आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊया. ते जरा बारीकच चांगलं करायचे, जास्त जाड नाही ठेवायचे. पारीसाठी आपण गव्हाचं पीठ मळून घ्यायचे, त्यात थोडं मीठ टाकायचे. आता लाटी लाटून ते सारण त्यात भरून घेऊया. ह्या पुऱ्या तुम्ही दहा दिवस पण राहतात, खराब होत नाही लवकर. आता आपण हे लाटून घेऊया. तुम्ही ही रेसिपी नक्कीच करा, तुम्हाला पण आवडेल. आता हे आपले लाटून झाले, आता आपण शेकून घेऊया. जास्त जाड नाही लाटायचे, असं पातळ अशीच लाटून घ्यायची. आपण दुसरी पण लाटी चांगली लाटून घेऊया सारण भरून.
तव्याला पहिला तेल लावून घेऊया, मग त्याच्यावर आपण टाकूया. तर पोळीला पण दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजून सगळं व्यवस्थित भाजून घेऊया. हे तिळगुळ आणि शेंगदाण्याची पुरी खूप पौष्टिक आहे, लहान मुलांना पण फार आवडेल, तर नक्कीच ट्राय करा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. दोन्हीकडे चांगलं भाजून घेऊया आपण. आजची रेसिपी तुम्हाला कशी आवडली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुढची रेसिपी मी घेऊन येणार आहे तिळगुळ व ह्याचे लाडू. तयार आहे आपले तिळगुळ व शेंगदाण्याच्या पुऱ्या. हे भरपूर दिवस राहतात. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये फार एकदम मऊसूद झाली आहे ती.